नमस्कार मित्रांनो, आपल्या शिवम ऍग्रो मराठी युट्यूब चॅनलमध्ये मी शैलेश तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, सर्वांना सुरुवातीला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आपण आपल्या चॅनलवरती नेहमीच वेगवेगळ्या प्रकारचे शेती आणि शेतीपूरक व्यवसाय त्या संबंधित नाविन्यपूर्ण व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येत असतो. आज आपण असाच एक नवीन विषय घेऊन आलो आहे. महाराष्ट्रामध्ये लागवडी योग्य क्षेत्र कमी होणे आणि वारंवार पाण्याचा आणि खताचा वारेमाप वापरामुळे शेतीचं उत्पन्न कमी होत चाललंय. पाहिजे त्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना उत्पादन मिळत नसल्यामुळे शेती ही तोट्याची आणि जुगाराची समजली जाऊ लागलेली आहे. नवीन तरुण शेतीमधून बाहेर पडतोय आणि शेतकऱ्यांच्या जवळपास 90% मुलांना शेतीबद्दल आवड आणि आस्था राहिलेली नाहीये. मग आता नेमकं ह्या शेतीचं जे व्यावसायिक स्वरूप निर्माण झालेलं आहे त्यामध्ये आपण टिकून राहण्यासाठी आणि या स्पर्धेच्या युगामध्ये शेतकऱ्यांनी स्वतःचं स्थान बळकट करण्यासाठी त्यांनी आता काय केलं पाहिजे आणि ज्यांच्या जमिनीमध्ये पाण्याच्या अतिवापरामुळे शेतीमध्ये मातीचं आरोग्य बिघडलेलं आहे त्यासाठी आपल्याला इथून पुढे काय करावं लागेल, विचारात असणाऱ्या शेतकऱ्यांना मार्गदर्शक ठरणारा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, इतर शेतकऱ्यांपर्यंत पाठवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळ्या भागामध्ये पिके घेतली जातात. पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला तर कोयना कृष्णा खोऱ्यामध्ये, त्याचप्रमाणे भीमा नदीच्या खोऱ्यामध्ये आणि गोदावरी नदीच्या पट्ट्यामध्ये बहुतेक ठिकाणी ऊस हे पीक घेतलं जातं. व्यापारी तत्वावरती केली जाणारी शेती, शेतीमधून जास्तीत जास्त उत्पन्न काढण्याच्या हव्यासापोटी शेतकरी पाण्याचा अतिवापर करताना दिसत आहेत आणि रासायनिक खतांचा वारेमाप वापर करताना दिसत आहेत. त्याचे परिणाम आता शेतीमध्ये दिसायला सुरुवात झालेली आहे. भरपूर प्रमाणामध्ये पाण्याचा आणि खताचा वापर केल्यामुळे आता जमिनी चिकट व्हायला सुरुवात झाली आहे आणि पाण्याचा निचरा व्यवस्थित होत नसल्यामुळे किंवा उताराच्या ठिकाणी असणाऱ्या जमिनीमध्ये उंचावरच्या ठिकाणच्या जमिनींचा निचरा निघत असल्यामुळे ह्या जमीन चोपन होत चाललेल्या आहेत. चोपन म्हणजेच ज्यांचं ओले असताना त्यांची जमीन ही चिकट असते आणि ज्यावेळेस ही चोपन जमीन सुकते त्यावेळेस ती दगडासारखी कठीण होऊन जाते. अशा पद्धतीची जमीन होऊ लागलेली आहे आणि त्यानंतर जास्तीच पाण्याचा निचरा अजिबातच होण्याचा पर्याय नसल्यामुळे काही ठिकाणी जमीन क्षारपड सुद्धा होताना दिसते. महाराष्ट्रामध्ये जमिनी चोपन आणि क्षारपड होण्याचं प्रमाण सुद्धा आता वाढताना दिसतंय. मग लागवडी खाली कमी होणारं क्षेत्र, त्याचप्रमाणे कमी होणारं उत्पन्न यामुळे आता शेतकऱ्याला शेती परवडण्याची झालेली आहे. त्यामुळेच जवळपास शेतकऱ्यांची 90% मुलं सुद्धा आता शेतीमधून बाहेर पडण्याचा विचार करतायत. त्यामुळं व्यापारी तत्वावरती सुरू असणारी ही शेती आणि जास्तीत जास्त उत्पन्न घेण्याच्या हव्यासापोटी शेतकरी अज्ञानापोटी वारेमापणे पाण्याचा आणि खताचा वापर करतोय. त्यामुळं महाराष्ट्राच्या शेतीचं आणि सर्वात महत्त्वाचं मातीचं फार मोठं नुकसान होतंय. माती ही शेतकऱ्यासाठी सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे. ह्या मातीमधून आपण येणारं उत्पन्न घेण्याऐवजी जास्तीत जास्त उत्पन्नाच्या हव्यासापोटी आपण ही सोन्याचं अंड देणारी कोंबडी कापून खातोय, ही आता शेतकऱ्यांच्या लक्षात यायला मार्ग नाहीये. तर मित्रांनो, आता महाराष्ट्रामध्ये ही जी बिघडत चाललेली परिस्थिती आहे, लागवडी खालचं क्षेत्र कमी होत चाललंय, शेतीमधून उत्पन्न कमी मिळतंय आणि आपल्याला खर्चाच्या तुलनेमध्ये उत्पन्न कमी मिळतंय, त्यामुळं शेतकरी आता शेतीपासून दुरावत चाललेला दिसतोय आणि नवीन पिढीने शेतीमध्ये काम करू नये, दुसरा काहीतरी उद्योगधंदा बघावा, कुठेतरी नोकरी पाहावी, अशी पद्धतीची शेतकऱ्यांची मानसिकता तयार होण्याचं हे प्रमुख कारण आपल्याला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत की चिकट झालेली जमीन असेल, क्षारपड झालेली जमीन असेल तर याला आपल्याला काय पर्याय करता येईल आणि जी जमीन लागवड योग्य आहे, चांगल्या प्रकारे त्यातून उत्पन्न मिळतंय, ती तशीच कायमस्वरूपी कशी राहील आणि ती चोपन किंवा क्षारपडच्या दिशेने किंवा उत्पन्न कमी कमी होत ही नापीक होऊ नये म्हणून आपण काय केलं पाहिजे याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, तुमच्या लक्षातही आलं असेल, तुमच्या सभोवताली तुम्ही पाहतही असाल की बऱ्याच ठिकाणी खर्चाच्या तुलनेमध्ये आपल्याला उत्पन्न कमी भेटताना दिसतंय. त्याचं कारणच ते आहे की जमिनीमधलं सेंद्रिय कर्ब हा कमी होताना दिसतोय. जमिनीच्या जवळपास 1% आसपास सेंद्रिय कर्ब जमिनीमध्ये असणं गरजेचं आहे आणि जमिनीचा pH हा 7% आसपास असावा लागतो. परंतु आता जमिनीचा pH अगदी 7.5% चालतो, परंतु आता तो अगदी 10% सुद्धा जाण्याच्या घटना आपण पाहतोय. सगळ्यात महत्त्वाचं, माती परीक्षण करून शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमध्ये नेमका किती, आपल्या शेतीचा pH किती आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे जे घटक आहेत मातीमधले ते आपल्या जमिनीमध्ये नेमके किती आहेत याचा अभ्यास करण्यासाठी एक माती परीक्षण करून घेणं गरजेचं आहे. जमिनीमधलं सेंद्रिय कर्ब किती आहे, जमिनीची ताकद किती आहे, कोणती पिकं आपण घेतली पाहिजेत आणि कोणती पिकं आपण घेणार आहोत, तर त्या पद्धतीने आपण कोणते जे घटक द्रव्य आवश्यक असतील तेवढेच आपण आपल्या जमिनीमध्ये टाकले पाहिजेत. त्यासाठी माती परीक्षण करून घेणं फार गरजेचं आहे. मित्रांनो, रासायनिक खताचा वापर करूच नये या मताचा मी बी नाहीये, परंतु ज्या घटकांची गरज जमिनीला आहे, आपण केलेल्या पिकाला आहे, त्याचप्रमाणे त्याचा अभ्यास करूनच रासायनिक खतांचा पुरेसाच वापर करावा. त्याच पद्धतीने आपली जमीन नापीक किंवा चोपन होऊ नये किंवा क्षारपड होऊ नये त्यासाठी पीक फेरपालट व्यवस्थित करणं गरजेचं आहे आणि रासायनिक खताबरोबर सेंद्रिय खताचा सुद्धा व्यवस्थित वापर करणं फार गरजेचं आहे. जर शेणखत वापरलं तर अतिउत्तम. शेणखत हे खत म्हणून काम करत नाही, परंतु जमिनीमध्ये असणारे आपण जे आतापर्यंत टाकलेले रासायनिक खतं आहेत त्यांच्यामध्ये जे घटक आहेत ते स्थिर होऊन गेलेले आहेत, तर त्यांना युटिलाइज करायचं काम करतं, पिकाच्या मुळापर्यंत पोहोचवण्याचं काम करतं, पिकांची मुळं व्यवस्थित वाढ होण्यासाठी हवा मोकळी ठेवण्याचं काम करतं. तसेच हवा मोकळी राहिल्यामुळे पिकांची वाढ जोमदार होते आणि त्यामुळेच आपल्याला खत टाकल्यानंतर, शेणखत टाकल्यानंतर आपल्याला पीक जोमदार येताना दिसतं की त्याच्यामध्ये NPKचं प्रमाण फार नाही आहे, 1%च्या जवळपास आहे, परंतु त्याच्यामुळे होणाऱ्या जमिनीमध्ये ज्या प्रक्रिया आहेत, जे आपल्याला जे जीवाणू आहेत, जे जीवाणू आपल्या जमीन सजीव ठेवण्यासाठी काम करतात, ते ॲक्टिव्हेट करण्याचं काम हे शेणखत करत असतं. जर शेणखत शक्य होत नसेल तर कोंबड खताचा वापर करा. एकरी 1 टनाच्या आसपास कोंबड खत किंवा गांडूळ खत जरी तुम्ही वापरलं तरी तुमची जमीन ही तुम्हाला उत्पन्न घेण्यासाठी चांगल्या पद्धतीची मदत होऊ शकते. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने जर तुम्हाला शेणखत, गांडूळ खत आणि या गोष्टी जर खर्चिक वाटत असतील किंवा ते शक्य होणार नसेल तर हिरवळीचं खत आपण आपल्या शेतामध्येच त्याचं उत्पन्न घेऊन आपण शेताचा सेंद्रिय कर्ब वाढवण्याचा प्रयत्न करू शकतो. त्यामध्ये धायचा असेल, ताग असेल किंवा शेवळीसारखं पीक असेल तर या पिकांची लागवड करून त्यामध्ये फुलोरा अवस्थेमध्ये ही पिकं आल्यानंतर त्यांना जमिनीमध्ये आपण गाडू शकतो आणि ते गाडल्यानंतर अगदी थोड्या दिवसामध्ये त्याचं विघटन होऊन ते मातीमध्ये मिक्स होतात. अशा पद्धतीने सुद्धा आपण जमिनीमधलं सेंद्रिय कर्ब वाढवू शकतो. त्याचप्रमाणे आपल्या पिकांसाठी लागणारे जे घटक आहेत ते सगळे परिपूर्ण आपल्या पिकासाठी लागणारे सगळ्या प्रकारची अन्नद्रव्य पिकाला, मुळांना अपटेक करता यावी, जमिनीमधून घेता यावी, त्यासाठी आपण महिन्यातून एकदा जीवामृत पिकांना सोडणं गरजेचं आहे, स्लरी आपण सोडणं गरजेचं आहे. यामुळे सुद्धा आपल्या जमिनीमध्ये गांडूळ वाढण्याचं प्रमाण, जमीन भुसभुशीत होण्याचं प्रमाण आणि वापसा परिस्थितीमध्ये आपली जमीन राहून पिकं जोमदार येण्यासाठी आपल्याला नक्कीच मदत होऊ शकते. त्याचप्रमाणे आपण जे पिकांची फेरपालट ही व्यवस्थितपणे केली तर त्यामधून सुद्धा आपल्या जमिनीचा पोत आपल्याला सुधारण्यासाठी मदत होऊ शकते. ऊसासारखं पीक वारंवार ऊसावरती ऊस घेतल्यामुळे जमिनीचा पोत कमी होतो. ज्या ऊसासारख्या पिकांमध्ये जवळजवळ 15 ते 16 अन्नद्रव्य चे घटक वेगवेगळे जमिनीतून शोषले जातात, तर त्यांचं पुनर्भरण करण्यासाठी आपल्याला पीक फेरपालट सुद्धा व्यवस्थित करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे ऊसाचं जे पाचट आहे ते कुजवण्याची प्रक्रिया आपण केली पाहिजे, कारण कोणतंही पीक हे ज्यावेळी जमिनीमधून घेतलं जातं तर त्याचे ही नैसर्गिक चक्र व्यवस्थित राहण्याकरता निसर्गाने त्यांना जे पाचट दिलेलं आहे ते जमिनीमधून, त्या जमिनीतून घेतलेले अन्नद्रव्य आणि त्यांचे पुनर्भरण होण्यासाठी ही एक नैसर्गिक प्रक्रिया केली जाते. परंतु आता शेतकरी ते पाचट जाळतात, त्यामुळे सुद्धा जमिनीचं फार मोठं नुकसान होते किंवा आपल्या जमिनीमध्ये नैसर्गिक प्रमाणे तयार होणारे जे सेंद्रिय घटक आहेत ते आपण त्याची हानी करतोय. त्यामुळे शेतकऱ्यांनी कृपया पाचट जाळू नका, त्यावरती प्रक्रिया करून ते आपल्याला जमिनीमध्ये कुजवता कसं येईल त्यासाठी शेतकऱ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आपण जो ऊस ज्या कारखान्यांमध्ये पोचवतोय किंवा गाळप होतोय त्या कारखान्यांमधून सुद्धा एक प्रेसमड आपल्याला मिळते. ती प्रेसमड जरा उष्ण असते, ते आपण आपल्या शेताच्या एका कोपऱ्यामध्ये आणून छोट्या छोट्या ढिगाऱ्यांमध्ये त्याला टाकून ती थंड झाल्यानंतर आपल्या शेतामध्ये पांगून आपण आपल्या जमिनीमध्ये जैविक खता म्हणून याचा सुद्धा वापर करू शकतो. हे सुद्धा शेतकऱ्यांना पर्याय उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे निंबोळी पेंड असेल किंवा मासळीची जी खतं आहेत ती सुद्धा आपण वरचीवर आपल्या शेतीमध्ये टाकून जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण आणि जमिनीचं आरोग्य ठेवण्यासाठी आपल्याला मदत करू शकतात. त्यामुळे मित्रांनो, आपल्या जमिनीचं आरोग्य चांगलं राहण्याकरता आपल्याला या प्रकारची जैविक खत, रासायनिक खतांच्या बरोबरीनं जैविक खतांचा वापर करावा लागेल, सेंद्रिय खतांचा वापर करावा लागेल. कमीत कमी रासायनिक खतांचा वापर करून आपण सेंद्रिय खतांकडे जास्तीत जास्त जर वळालो तर नक्कीच शेतीचं आरोग्य, आपलं आरोग्य आणि त्याचप्रमाणे आपल्या मातीचं आरोग्य उत्तम राहण्यासाठी आपल्याला मदत होऊ शकते. ज्या शेतकरी मित्रांची जमीन आता चोपन झालेली आहे त्यांनी काय केलं पाहिजे, तर त्यांनी आपल्या जमिनीचा उतार हा जवळजवळ 1 फुटाच्या आसपास ठेवला पाहिजे. तर त्यामुळे पाणी साचून राहणार नाही, कारण मुळात जास्त पाण्याचा वापर केल्यामुळेच आपली जमीन चोपन झाली आहे. त्यामुळे इथून पुढे आपण कमीत कमी कमी पाण्याचा वापर केला पाहिजे ही गोष्ट लक्षात घेणं फार गरजेचं आहे. त्याच सगळ्यात महत्त्वाचं, ठिबकचा वापर करा. माती परीक्षणानंतर जेवढं गरजेचं आहे त्याच पद्धतीने खतांचा वापर करा. ठिबक सिंचन वापरल्यामुळं आपल्याला कमीत कमी पाणी आपल्या जमिनीमध्ये जाईल आणि पाणी निचरा होण्यासाठी किंवा जास्त पाणी, अतिरिक्त पाणी आहे ते काढण्यासाठी आपल्याला त्याला पर्याय शोधण्याची गरज पडणार नाही. जर फारच जमीन चोपन किंवा क्षारपड झाली असेल तर मात्र त्यांना सायपन पद्धतीने एका सच्छिद्र पाईपाचा वापर करून जमिनीमध्ये 2.5 ते 3 फुटाच्या आसपास एक मोठी चारी घेऊन त्यामध्ये सच्छिद्र पाईप टाकून आपण जमिनीमध्ये असणाऱ्या पाण्याचा निचरा या पाईपाद्वारे जमिनीच्या बाहेर आपण हे पाणी काढू शकतो. अशा पद्धतीने सुद्धा आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी क्षारपड आणि चिकट जमिनीमधून सुद्धा आता चांगलं उत्पन्न घेताना शेतकरी दिसत आहेत. मग मित्रांनो, आपले जर उत्तम प्रकारची जमीन असेल, चांगल्या प्रकारे उत्पन्न देत असेल तर आपली या दिशेने वाटचाल होऊ नये म्हणून, आपली शेती करण्याची पद्धत चुकू नये म्हणून मात्र आता तुम्ही रासायनिक खतांचा आणि वाढता जो खर्च आहे तो कमी करून सेंद्रिय खतांकडे वळणं गरजेचं आहे. आपल्या जमिनीचं आणि मातीचं आरोग्य जर आपण व्यवस्थित ठेवलं तरच आपण पुढच्या पिढीला ही जमीन देऊ शकतो. फक्त सातबारा जमीन म्हणून सातबारा आपल्या पुढच्या पिढीला देण्यापेक्षा योग्य शेतीमध्ये सुपीक अशी माती आणि मातीचं आरोग्य चांगलं ठेवून चांगल्या पद्धतीची शेती आपल्या पुढच्या पिढीला देणं गरजेचं आहे. आणि चांगला आदर्श आपण सेंद्रिय शेती पद्धतीने किंवा सेंद्रिय खतांचा वापर करून, जैविक खतांचा वापर करून चांगल्या पद्धतीची शेती आपण आपल्या पुढच्या पिढीला देऊ शकतो. कृषीप्रधान समजल्या जाणाऱ्या आपल्या देशामध्ये अशा पद्धतीने शेतीची जर शेतकऱ्यांची जर शेतीकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलत असेल किंवा तो नकारात्मक असेल तर तो आपल्या देशाला आणि अर्थव्यवस्थेला परवडणारा नाही. म्हणूनच मित्रांनो, नक्कीच या गोष्टीचा विचार करा. या व्हिडिओमधून तुम्हाला हेच गोष्ट लक्षात आली असेल की रासायनिक खतांचा आपल्याला वापर कमीत कमी करून पाण्याचा अतिरिक्त वापर टाळून गरजेपुरताच पाण्याचा व्यवस्थित वापर करून आणि सेंद्रिय आणि जैविक खतांचा व्यवस्थित आपण वापर केला तर शेती उत्तम राहील. आणि ज्याप्रमाणे पूर्वी उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी हे सूत्र आता आपल्याला बदलताना दिसते. परत एकदा शेतीला उत्तम दर्जाचं व्यवसाय म्हणून आपल्याला पुढे आणण्यासाठी सेंद्रिय शेती आणि सेंद्रिय खतं महत्त्वाची ठरू शकतात. तर मित्रांनो, आता बनवलेला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, इतर मित्रांपर्यंत पाठवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माहिती शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. जय जवान, जय किसान.